हरे कृष्णा. तर संत तुकाराम महाराजांचा आपण पुढील अभंग पाहणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. बैसोनी निवांत शुद्ध करी चित्त, तया सुखांत पार नाही. येऊनी अंतरी राहील गोपाल, सायासाचे फळ बैसलिया. रामकृष्ण हरी मुकुंद मुरारी, मंत्र हा उच्चारी वेळोवेळा. तुका म्हणे ऐसे देईन मी दिव्य, जरी होईल भाव एकविध. बैसोनी निवांत शुद्ध करी चित्त, तया सुखांत पार नाही. तर या अभंगाचा आपण पुढे अनुवाद पाहूया. हे साधक हो, तुम्ही एका जागी बसून रामकृष्ण हरी मुकुंद मुरारी अर्थात भगवंतांचे नामस्मरण करा, जेणेकरून चित्त शुद्ध होईल. जेव्हा चित्त शुद्ध होईल तेव्हा चित्तामध्ये गोपाळ निवास करतील. तुकाराम महाराज म्हणतात, तुम्ही जर एकनिष्ठ भावनेने भगवंतांचे नामस्मरण केले तर तुम्हास दिव्यत्वाची प्राप्ती होईल. पुढील अभंग. नाम उच्चारिता कठी पुढे उभा जग जेठी, ऐसे धरोनिया ध्यान मन करावे चिंतन. ब्रह्मादिका ध्यानानये तो हा कीर्तनाचे सोये. तुका म्हणे सार घ्यावे मने हरिरूप पहावे. नाम उच्चारिता कंठी पुढे उभा जग जेटी, ऐसे धरुनिया ध्यान मन करावे चिंतन. तर याचा भावार्थ, मुखाने हरिनामाचे उच्चारण करतेवेळी भगवंत आपल्या पुढे उभे आहे अशी मनाने भावना करून नामचिंतन करावे. ब्रह्मादिकांनाही ध्यानामध्ये भेटत नाही, तो नाम संकीर्तनाने सहज प्राप्त होतो. तुकाराम महाराज म्हणतात, हरिनाम हेच खरे सार आहे, म्हणून चित्तामध्ये भगवंतांना पहावे. या पद्धतीने आज आपण हे दोन अभंग पाहिले. तर चला, कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. हरे कृष्णा.